वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आमदार संग्राम जगताप स्वतःच उतरले रस्त्यावर. अहिल्यानगर शहरातील वाहतूक कोंडीच्या समस्येनं आज प्रशासनाला जोरदार चपराक बसली. कारण अहिल्यानगर शहरातील सक्कर चौकातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनाच रस्त्यावर उतरून कोंडी सोडवावी लागली. आज दुपारी 4च्या सुमारास आमदार संग्राम जगताप हे एका कार्यक्रमासाठी निघाले असताना सक्कर चौकात वाहतूक कोंडी झालेली दिसून आली. अहिल्यानगर शहरात मोठ्या प्रमाणावर रस्त्यांची कामं सुरू आहेत, त्यामुळे अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे. वाहतूक पोलिसांना देखील वाहतूक कोंडीचं नियोजन करण्यात अडथळे निर्माण होत आहेत. या वाहतूक कोंडीमुळे अनेक नागरिकांना थोडाफार त्रास देखील सहन करावा लागत असला तरी शहरात मोठ्या प्रमाणावर आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून विकास कामे, रस्त्यांची कामे सुरू आहेत. शेवटी ही वाहतूक कोंडी सुरळीत करण्यासाठी स्वतः आमदार संग्राम जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, माजी नगरसेवक गाडीतून उतरले आणि कोंडी सोडवण्यासाठी स्वतः चौकात उभे राहिले. आमदार संग्राम जगताप यांचे काही कार्यकर्तेही मदतीला आले. त्यानंतर वाहतूक हळूहळू सुरळीत झाली. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.